ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या 135व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय 3, श्लोक 16वा. एवं प्रवर्तितं चक्रम नानुवर्तयतीह यः अघायुरी इंद्रियारामो मोघम पार्थ स जीवती. हे पार्थ, जो मनुष्य या लोकात अशा प्रकारे परंपरेने चालत आलेल्या सृष्टीचक्रानुसार चालत नाही तो इंद्रियांद्वारा भोगात रममाण होणारा पापी, पापमय जीवन जगणारा मनुष्य संसारात व्यर्थच जगतो. पहा, भाषांतर असं आहे की हे पार्थ, जो या जीवनात याप्रमाणे चालत आलेल्या सृष्टीचक्रास अनुसरून वागत नाही तो पापी मनुष्य इंद्रियात रममाण होतो आणि निरुपयोगी आयुष्य जगतो. निसर्गाला धरून म्हटलेलं आहे. बऱ्याचदा असं वाटतं की माझ्या ज्या भावना आहेत किंवा माझ्या ज्या इच्छा आहेत या निसर्गाला धरून आहेत आणि त्याला धरून तर मी जगत आहे. परंतु तुम्ही जर पाहिलं तर सर्व प्राणी, पशु, पक्षी हे निसर्गाच्या नियमानुसार वागत असतात. वनस्पती निसर्गाच्या नियमानुसार वागत असतात. तसं आपण निसर्गाच्या नियमाला धरून वागायला पाहिजे असं स्पष्ट संदेश देतात भगवंत. व्याख्या अशी आहे की पार्थ म्हणजे 9व्या श्लोकात प्रारंभ केलेल्या प्रकरणाचा उपसंहार करून भगवान या ठिकाणी अर्जुनाला पार्थ संबोधन देऊन जणू म्हणत आहेत की तू त्या पृथा म्हणजे कुंतीचा पुत्र आहेस, जिने आजीवन कष्ट सहन करूनही आपल्या कर्तव्याचे पालन केले होते, म्हणून तुझ्याकडूनही आपल्या कर्तव्याची अवहेलना व्हावयास नको. ज्या युद्धाला तू घोर कर्म म्हणत आहेस ते तुझ्यासाठी घोर कर्म नाही, तर यज्ञ म्हणजे कर्तव्यकर्म आहे. याचे पालन करणेच सृष्टीचक्रानुसार वर्तन करणे आहे आणि याचे पालन न करणे म्हणजे सृष्टीचक्रानुसार वर्तन न करणे होय. निसर्गाच्या नियमाप्रमाणे तुम्ही वागलं पाहिजे. एवं प्रवर्तितं चक्रम नानुवर्तयति यः. जसे रथाच्या चाकाचा लहानसा भाग जरी तुटला तरी रथाच्या सर्व अंगांना तसेच त्यात बसलेल्या रथी आणि सारथ्याला सुद्धा धक्का बसतो, त्याचप्रमाणे जो मनुष्य 14व्या 15व्या श्लोकात वर्णित सृष्टीचक्रानुसार वर्तन करीत नाही तो संपूर्ण सृष्टीच्या संचलनामध्ये तो बाधा आणत असतो. पहा, संसार आणि व्यक्ती दोन विजातीय वस्तू नाहीत. जसे शरीराचा अंगाशी आणि अंगाचा शरीराशी घनिष्ठ संबंध आहे, म्हणजे बोट आहे, हात आहे, हा जो अवयव आहे तो शरीराशी संबंधित आहे.
जेव्हा व्यक्ती कामना, ममता, आसक्ती आणि अहंकाराचा त्याग करून आपल्या कर्तव्याचे पालन करते तेव्हा त्यामुळे संपूर्ण सृष्टीला आपोआप सुख पोहोचते. इंद्रियाराम हा शब्द आहे. इंद्रिय आराम हा जो मनुष्य कामना, ममता, आसक्ती इत्यादींनी युक्त होऊन इंद्रियांद्वारा भोग भोगतो त्याला या ठिकाणी भोगात रममाण होणारा म्हटले गेले आहे. असा मनुष्य पशुपेक्षाही नीच आहे, कारण पशु नवीन पाप करीत नाहीत तर पूर्वी केलेल्या केलेल्या पापांचेच फळ भोगून शुद्ध होऊ लागतात. परंतु इंद्रियाराम मनुष्य नवनवीन पाप करून पतनाकडे जातो आणि त्याबरोबरच सृष्टीचक्रात बाधा उत्पन्न करून संपूर्ण सृष्टीला दुःख पोहोचवितो. पहा, अघायुही म्हटलेलं आहे की सृष्टीचक्रानुसार न चालणाऱ्या मनुष्याचे आयुष्य, त्याचे जीवन केवळ पापमय असते. कारण की इंद्रियांद्वारा भोगबुद्धीने भोग भोगणारा मनुष्य हिंसारूप पापापासून वाचूच शकत नाही. स्वार्थी, अभिमानी आणि भोग तसेच संग्रहांची इच्छा करणाऱ्या मनुष्याकडून दुसऱ्यांचे अहित होत असते, म्हणून अशा मनुष्याचे जीवन पापमय असते. गोस्वामी श्री तुलसीदासजी म्हणतात, परद्रोही परदार रत परधन पर अपवाद ते नर पावर पापमय देहधरे मनुजाद. परक्याचा द्रोह करणारा, परदार रत, परदार परक्याच्या स्त्रीशी रत रममान होणारा, परधन जे आहे ते असा जो मनुष्य ते आत्मसात करणारा तो पापी आहे म्हणतात. देह धरून तो मनुष्य म्हणता येत नाही त्याला, असं म्हणतात. मोघम पार्थ सजीवती, आपल्या कर्तव्याच्या, आता इथे व्यर्थच म्हटलेलं आहे पहा, आपल्या कर्तव्याचे पालन न करणाऱ्या मनुष्याची सभ्य भाषेत निंदा करून भगवंत सभ्य भाषेत निंदा करतात. पुढे ते अनेक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने पण फटकारून अर्जुनाला सांगतील. तो अर्जुन तुम्ही आणि मी आहोत हे लक्षात घेतलं पाहिजे. भगवान म्हणतात की असा मनुष्य संसारात व्यर्थच जगत असतो, अर्थात तो मृत्यू पावला असता तर बरे झाले असते. तात्पर्य, जर तो आपल्या कर्तव्याचे पालन करून सृष्टीला सुख पोहोचवित नाही तर कमीत कमी दुःख तरी देऊ नये. जसे भगवान श्रीरामांच्या वनवासाच्या वेळी अयोध्या वासियांना जेव्हा ते चित्रकूटला आले होते तेव्हा कोल, किरत, भिल्ल इत्यादी जंगली लोकांनी म्हटले होते की आम्ही आपले वस्त्र आणि भांडी चोरत नाहीत, हीच आमची फार मोठी सेवा आहे.
यह हमारी अति बडी सेवकाई, लेही न बासन बसन चोराई. म्हणजे रामाची, प्रभू रामचंद्रांची ती सेवा करतायत कशी? त्यांच्या वस्तू चोरत नाही आहेत. ते म्हणतात भिल्ल, करात आणि किरात आणि कोल की म्हणतात आम्ही तुमच्या वस्तू, वस्त्र, भांडी आम्ही चोरत नाहीत, हीच आम्ही तुमची केलेली मोठी सेवा आहे. तसेच आपल्या कर्तव्याचे पालन न करणारा मनुष्य कमीत कमी सृष्टीचक्रात बाधा न टाकील तरीही त्याची सेवाच आहे. पहा, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं योगदान देऊ नका म्हणतात, पण किमान तुम्ही त्याच्यामध्ये हानी करण्याचं काम तरी करू नका. किती सहज समजण्यासारखी गोष्ट आहे. अनेक लोक आपण गेल्यासुद्धा भागामध्ये पाहिलं की उत्खनन करत नैसर्गिक साधन सामुग्रीचा इतका प्रचंड मोठा विनाश करतायत हे लोक. सृष्टीचक्रानुसार न चालणाऱ्या मनुष्यासाठी भगवंतांनी प्रथम स्तेन एव सह, स्तेन चोरच आहे म्हणून सांगितलं. अध्याय तिसरा श्लोक 12वा, तो चोरच आहे. आणि भुंजनते त्वघम म्हणजे तो पापच खात आहे म्हणून सांगितलं, अध्याय तिसरा श्लोक 13वा. अशा प्रकारे म्हटले. आणि आता या श्लोकात अघायुरी इंद्रियारामहा म्हणून ते काय म्हणतात की तो पापायू आणि इंद्रियाराम आहे असे म्हणून त्याच्या जगण्याला व्यर्थ म्हणतात. त्याचं जगणंच सगळं व्यर्थ आहे म्हणतात. पशुपेक्षा सुद्धा व्यर्थ आहे म्हणतात. पशुही कामाचा असतो म्हणतात. ते सृष्टीचं चक्र चाललं, आपल्याला माहीत आहे बायोडायव्हर्सिटी, जैव वैविध्याबद्दल आपण ऐकलेलं आहे सातत्याने. ती सृष्टीचं चक्र चालायला प्रत्येक किडा मुंगीसुद्धा मदत सहकार्य करत असते, डास, कीटक, झुरळसुद्धा पहा. परंतु हा त्याच्यापेक्षा टाकाऊ आहे म्हणून सांगतात. गोस्वामी तुलसीदासजी महाराजही म्हणतात की तेज कृसानु रोष महिषेसा, अघ अवगुण धन धनी धनेसा, उदयकेत समहित सबहीके, कुंभकर्ण सम सोवतनीके. तो रेड्यासारखाच, महिष म्हणतात त्याला, त्याच्यासारखाच आहे आणि कुंभकर्णासारखा तो झोपलेलाच आहे म्हणतात. तर त्याचा कुठे त्याच्या आयुष्यामध्ये सकाळ होणार. परिशिष्ट भाव असा आहे की नवव्या श्लोकापासून येथपर्यंत जे वर्णन आले आहे त्याचे तात्पर्य निस्वार्थ भावाने दुसऱ्यांची सेवा करण्यातच आहे. संबंध ह्या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी काय आहे? संसाराशी संबंध विच्छेद करण्यासाठी जो आपले कर्तव्याचे पालन करीत नाही त्या मनुष्याचा पूर्वश्लोकात भगवंतांनी उपहास केला आहे. परंतु ज्याने आपल्या कर्तव्याचे पालन करून संसाराशी संबंध विच्छेद करून घेतला आहे त्या महापुरुषाच्या स्थितीचे वर्णन भगवान पुढील 2 श्लोकात करतात. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.